राम शिंदेंची विधान परिषद सभापतीपदी एकमतानं निवड करण्यात आली आहे. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांचेही आभार मानले. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी राम शिंदेंचं अभिनंदन केलंय. अजित पवारांनी राम शिंदेंचं अभिनंदन करताना गिरीश महाजनांनी टोला हाणलाय. तर अंबादास दानवेंनी सभागृहात न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
ही जी काही आपली एक उच्च परंपरा आहे की सभापती च्या पदावर जरी नियमात निवडणूक असली तरी शक्यतोवर सर्वांनी एकमताने सभापतीची निवड करावी, या उच्च परंपरेला साजेसा निर्णय आमच्या विरोधी पक्षाने देखील घेतला, त्याबद्दल मी विरोधी पक्षाचे देखील अतिशय मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो.
आडनावात शिंदे आहे, नावात राम आहे आणि आडनावात शिंदे आहे, त्यामुळे सर्वांचं संयमाने ऐकून घेतील आणि प्रत्येकाचं कामही करतील याचा देखील विश्वास मला आहे. नाही, आता वांदे नको. आता आज चांगला पहिला दिवस आहे, त्यामुळे चांगलं बोलूया. अंबादासजी.
गिरीश, कधीतरी सुधार राव, कधीतरी सुधार. आताही कट होता होता वाचला बाई. अध्यक्ष, सभागृहाला किती लोकांना माहिती आहे मला माहिती नाही, परंतु दोन्ही बाजूच्या सन्मानित सदस्यांना सांगायचं आहे की कबड्डी खेळ हा आपल्या सभापती महोदयांचा आवडता आणि एकेकाळी अतिशय कुशलतेने ते स्वतः देखील त्यांनी हा मातीतला खेळ खेळलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी त्यावेळेस मैदानं गाजवलेली आहेत. तेव्हा निश्चित आपली पकड ही घट्ट असणार आहे, कारण तुम्ही त्या खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे. या सभागृहाची आपणही आपली पकड अशीच घट्ट ठेवून कुशलपणे सभागृह चालवाल याबद्दल देखील आमच्या कुणाच्याच मनामध्ये शंका नाहीये.
बाजूकडे जास्त लक्ष ठेवा. उजव्या बाजूचे लोक तुम्हाला रोज भेटतील, रोज त्यांचा तुमचा संपर्कच असतो, परंतु डाव्या बाजूकडे जास्त लक्ष ठेवा असं मी आपल्याला आवाहन करेल, विनंती करेल. कारण आम्हालाच बऱ्याच वेळेस, आता मी म्हणणार नाही नवीन मंत्री आले, जुन्या मंत्र्यातलं मी काय बोलत नाही, परंतु बऱ्याच वेळेस वेगवेगळ्या कामाचा प्रश्न असतो आणि सभागृहात त्याला न्याय मिळत असतो. मी आपल्याविषयी एकच शेर म्हणतो आणि माझं बोलणं थांबवतो. ये दिसंबर भी बीतेगा, ये दिसंबर भी बीतेगा पिछले साल की तरह, ये दिसंबर भी बीतेगा पिछले साल की तरह, इसे भी तुम्हारी तरह, इसे भी तुम्हारी तरह रुकने की आदत नहीं, रुकने की आदत नहीं.
Zee 24 Taas.